तर आत्ताच मी आलेले आहे घरातली कामं आवरून. घरातली कामं सर्व आवरलेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवलं दुपारच्या जेवणाचा मेनू. म्हणजे दुपारी आम्ही जेवणासाठी बनवलेला आहे नॉनव्हेज, सुकं चिकन, चिकनचा रस्सा आणि चिकन फ्राय केलेलं, भाकरी, चपाती, भात असाच आजचा दुपारचा मेनू होता. आणि पोटभर जेवण केल्यानंतर भांडी वगैरे घासून घरातली कामं आवरून आलेले आहे. मेकअप करून आलेले आहे मी थोडाफार. आणि आता गार्डनमध्ये जे आमच्या मिरच्या आणि वांगे आलेले आहेत आणि पपई वगैरे आलेले आहे, तर बघू जे काढणार आहे ते तुम्हाला व्लॉगच्या दरम्यान पाहण्यास मिळेलच. तर चला मिरच्या काढायला सुरुवात करतो. हा, तर ह्या मिरच्या आलेल्या आहेत बघा. आपण कधी मे मध्ये लावलेले ना, पाव म्हणजे जूनच्या आहे ना, जूनच्या पहिल्या आठवड्यात हे मिरच्याचं वृक्षारोपण केलेलं आहे आणि वांग्याचं.
पावसाळा
तर आम्ही आलेलो आहोत डिसेंबरमध्ये, म्हणजे नोव्हेंबरच्या एंडिंगला. आणि तुम्ही पाहू शकता, तर याच्या अगोदर भरपूर वेळा आईने वांगी मिरच्या काढून खाल्लेल्या आहेत आणि आम्हालाही मुंबईला पार्सल पाठवून दिलेले. तर मी मिरच्या काढते.
मोठे आलेच का
आपण स्वतः झाडाला, आपण लावलेल्या झाडाला जी फळं येतात, काय पालेभाजी येते, ती खाण्याची मज्जा काही वेगळीच असते.
पाहण्याची आणि काढण्याची.
हा <laughs> त्याच्यामुळे शूट करतोय. लाल मिरच्या झालेत ना काय काय.
ते लाल मसाल्या वापरायला, हम्म. चटणीसाठी वापरायला छान वाटतं.
हम्म, चटणीमध्ये वगैरे यूज करू शकतो. तर मगाशी इथलं गार्डन मधली जरा साफसफाई केलेली आहे.
साफसफाई भरपूर अशी झाडी आलेली ना.
हा, भरपूर असे झाड होते.
आता ह्या मिरच्या मुंबईला जाणार,
हा, आमच्याकडे घरी
कारण की
छोटे नको ना काढू जास्त.
मुंबईला साधारण तीस ते चा चाळीस रुपये पाव आहे आणि इथे गावी मिरच्या दहा रुपये पाव आहे.
तीस. हा, आणि आमच्या गार्डन मध्ये तर फ्री, एक रुपयाला एक रोप आणलेले हे <laughs> है ना.
हां, साधारण साठ रुपये आणलेली, एकशे वीस रुपयाची.
किती फायदा होतोय ना.
हम्म.
होणार नाही सांग.
हम्म.
होय, बारीक.
या ना?
नाही नाही, ह्या तुझ्या झाडं तुझ्या हातात. हे बारीक बारीक आहेत.
हा हा हा. तर इथे एकदम छोट्याशा मिरच्या आलेल्या आहेत, तर ह्या नाही तोडणार, ह्या जरा मोठ्या झाल्यानंतरच तोडायच्या.
पलीकडे पण आहेत लाल वगैरे.
मस्त मस्त खरडा वगैरे करून खायचा आपल्या झाडाच्या, है ना.
आणि ह्या तिखट आहेत लय मिरच्या. साठ झाडांच्या मिरच्या आहेत. साठ रोपं लावलेली. साठ मिरच्याची आणि साठ वांग्याची.
ह्याच्या अगोदर आईने भरपूर वेळा मिरच्या काढलेल्या आहेत, भरपूर म्हणजे आजूबाजूला पण वाटलेले आहेत वांगी, मिरच्या, पपई, <coughs> सीताफळ पण भरपूर आलेली लावलेल्या झाडाला.
हम्म. हम्म.
पण आता सीझन नाही ना, सीझन नुसार येतात.
सीताफळाचा पण व्हिडिओ आहे, ते पण आपण टाकू.
हा, आईने पाठवलेलं आईने आम्हाला.
तिथे राहिले मिरच्या.
हा, काय बरं आहे का? आताच काढलं मगाशीच किरणनी ही भाऊनी मिरच्या. हा निघाल्या बघा. हा आपल्या आपल्या मळ्यातला. तर या ठिकाणी अर्धा किलोच्या मिरच्या निघालेल्या आहेत, अर्धा किलोच्या आसपास आहेत, म्हणजे वरतीच आहेत, जास्त आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि ताज्या ताज्या मिरच्या, खरंच एवढा आनंद होतोय ना तो शब्दात व्यक्त करता येत नाही. कारण आम्ही प्रत्येक वेळेस उन्हाळ्यामध्ये जी फळं भाज्या वगैरे लावतो ना ते आम्हाला पाहण्यास मिळत नाहीत. आम्ही व्हिडिओ कॉलद्वारे किंवा आई व्हिडिओ करून पाठवतात, त्याद्वारेच आम्हाला पाहण्यास मिळते. कारण प्रत्यक्षात आम्हाला पाहण्याचा योगच येत नाही. ज्यावेळेस आम्ही लावून जातो त्यावेळेस मे मे ते जून महिना असतो आणि आम्ही नेक्स्ट टाईमला पण मे ते जूनमध्येच होतो. त्यावेळेस ना सगळी फळं वगैरे काय असेल पालेभाज्या ते खाऊन होतात, त्यानंतर आम्ही येतो. प्रत्यक्षात पाहण्यास अचानक यावेळेस मिळालेलं आहे, कारण अचानकच बहिणीचं लग्न होतं आणि लग्नासाठी अचानक आल्यामुळे मी इकडे गावाकडे आलेले आहे आणि हा जो आनंदाचा क्षण आहे तो पाहण्यास अनुभव म्हणजे अनुभव घेण्यास मला मिळालेला आहे यावेळेस. तर चला वांगी पण तोडून घेते. आईने चार पाच दिवसापूर्वी भरपूर अशी वांगी तोडलेली आहेत, त्यामुळे वांगी कमीच असतील. तर वांग्याची ही सगळी झाडं आहेत.
वांग्याला काटा भरपूर असतो.
मोठीच तोड.
हे छोटी आहे तो एकदम. वांगा व मला काटा घुसतो. आई शपथ. तुम्ही तोडता?
वरती कर ना.
हा हा.
वांग ओढ ना. कटिंग पाहिजे.
हम्म, कैची पाहिजे ना.
तिकडे कर. हम्म.
वांग धरा, हे दुसरं काढते, एक एकच काढते कारण मला हाताला वांग्याचे काटे लय टोचतात. ज्याला सवय असते ना त्याला पटकन जमतं. आता आम्ही नवीनच आहे आणि फर्स्ट टाइमच मी वांगी काढते. हा, फर्स्ट टाइम म्हणजे सेकंड वेळ आहे. याच्या अगोदर मम्मीकडे जेव्हा वांग्याचं झाड होतं ना तेव्हा तोडलेले मी. आणि इकडे ही दोन वांगी ठेवते, अजून काढूया. हाय तिथे, थांबा अजून एक ते कुठे?
तो तो
हा हो का, हे आह. धन्यवाद.
इकडे दाखव रे.
ओके. एका टायमा म्हणजे एका टायमाची भाजी होते, रस्सा भाजी.
हं.
दाखवा ना इथे,
हे लहान आहे, लहान आहेत.
लगेच ये. इथे इथे
खाली वा बघा, झाडं बघ खाली मिरच्याची.
काटे एक काढलं तिकडे जाते आता, तिकडे.
काढले? इकडनं जा, इकडनं जा, इथनं.
अहो लय काटा इथे,
झाडावर पाय नको देऊ. छोटी वांगे आहेत, दिसून येत नाही.
पाय घसरायचं. हो का इथं,
हम्म.
हो का?
तेवढी बारीक
हा मोठं आहे ना, बारीक कुठे आहे अजून दिसतोय कुठे? म्हणजे हे झाड पानं आहेत ना त्याच्यामुळे वांगी काही डायरेक्ट दिसत नाही.
पानं मोठी आहेत.
हा भरपूर अशी वाटते, भरपूर आतमध्ये आहेत.
अभय अभय, हे आतमध्ये वांग आहे.
तर या ठिकाणी पाहू शकता एकदम छोटंसं वांग आहे, सुरुवात झालेली आहे आता. तर अशी जी वांगी आहेत ती आम्ही काढणार नाही, कारण हे तीन ते चार दिवसात ते मोठे होतील. संजू काटे आहेत हा.
हे पण लहान आहे.
हा म्हणजे एका टायमाची भाजी होते.
तो तिकडे पण एक ते लहान आहे. दिसत?
हम्म, ही बघ.
हम्म. घेतलं घेतलं मी कॅमेरा.
चला हा अरे पाऊस पडायला लागला.
हां.
तर अचानकच आता किती वाजले? सहा वाजलेत आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे थंडीच्या दिवसात आणि पाऊस पडायला लागलाय. चला पटकन आम्ही घरामध्ये जातो. दुसरी चेअर घेऊन या, मी जाते.